Hello guys, welcome back new vlog. आणि आज आईकडे आली, भावाकडे जायचं होतं <clears throat> छोट्या, तो बाहेर गेला. सो मग मी इकडे आली आणि आई म्हटली आली आहेस तर मग मला चिकनचा मस्तपैकी बिर्याणीसारखा राईस करून दे.
हा ना.
काय म्हणते?
मग काय म्हणलं, आता दुपारपासून जेवले नाही, म्हणलं आता बनव बनव बाई भात म्हणलं.
आज जेवलीच नाही.
तर मला आला स्वयंपाकाचा कंटाळा, म्हणलं नको आता नाही काय करत, रोज काय करणार ना.
रोज रोज तेच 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 कंटाळा येते.
मग हिला म्हणलं बनव बाई आता बिर्याणीचा भात.
मग आता आली आहे तर मग इकडे मस्त आईने सगळी तयारी करून दिलेली आहे. आणि इकडे आपण टाकले चिकन, मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा. इकडे मी पाणी ठेवलं आहे वरती आणि हे बघा मस्त असं चिकन उकडायला ठेवलं आहे. म्हणजे चिकन आपण एक शिट्टी करून घेऊ आणि मग तिची जी तयारी आहे छोटं मोठं ते करून देते मला. काय होतं ना, आपलंच घर आहे, लहानाचे मोठं आपण इथंच वाढलेलो असतो. 25 वर्ष इथं राहिलो, पण नाही का त्या 5 वर्षामध्ये इतके काही चेंजेस, म्हणजे चेंजेस म्हणजे मसाल्यांचे डबे, मसाले कुठं ठेवलेत, काय कुठं ठेवले, ते प्रत्येक गोष्ट विचारायला लागते आईला. आई हे कुठं ठेवलं आहे, ते कुठं ठेवलं आहे. सो होतं असं. तर म्हणून मग सोबती ठेवायला लागतं तिला की हे कुठं आहे, ते कुठं आहे, ते सांग मला. काय म्हणते
हा ना, मग काय तर इथंच असते, लहानाची मोठी इथंच झालेली असते, पण तिला असं की नाही का परके कसे येतात की म्हणजे हे कुठे हो ते कुठे ते करायला लागतं नाही का. पण आता ती करून करती तर काय करायचं ना.
आता? हां, मग काय होतं ना, आता इतकं सगळे चेंजेस, ह्या डब्यामध्ये ते, त्या डब्यामध्ये ते, मग विचारायला लागतं की हे कुठे आहे आई, ते कुठे आहे आई.
गिराई म्हणते. हम्म.
त्याच्यामुळं होतं असं.
नाही पण येते, आली की आपलं काहीतरी काहीतरी करतच राहते ती. अशी तिला आलंय आणि बसून खायला घातले असं नाही. मी पण नाही काय करत, ती आपली करते. मग ती जाऊ दे आई हाय हा.
आहे तोपर्यंत करायचं आपण म्हणून ह्यांच्यासाठी.
हम्म.
मग आई बाप आहे तोपर्यंत करायचं, खाऊ घालायचं.
हा मग काय तर हा.
लहानाचं मोठं त्यांनी केलं, त्यांनी खाऊ घातलं, आता आपले दिवस आहेत, त्यांना खाऊ घालायचे.
हा आपण खायला हो.
तर नाही आपल्याकडून होत खूप मोठं, पण निदान जेवढं होतं तेवढं आपण करून घालायचं, आलं की करून.
नाही आल्यावर करते ती, आलं की काहीतरी करून खायला घालतीच ती. तर काय करायचं, अशा पोरी सारखं नशीब पाहिजे नाही की अशी पोरगी जन्माला यायला.
चला मग आता मी, हां, तुम्ही जे दिलंय ते काय म्हणतात, तुम्ही शिकवण दिली तसंच आम्ही वाढणार ना, बरोबर आहे ना.
नाही खरंच, तू मी तुझी आई नाही, तूच माझी आई आहे.
तर असं नाही पाहिजे की यायचं <laughs> असं नाही पाहिजे की मी येणार आणि त्यांनी मला करून खायला घालायचं आणि भाऊजाईंनी करून खायचं, तसं नाही.
नाही नाही आणि कधीच नाही झालं हिला. मी एकतर आजारी असते, हिला मला नाही होत.
आपण पण येतो,
ते तर केलं तर केलं, तर नाही तर मग नाही, आपलं तीच करते आणि म्हणते आई थांब मी करते.
मग आपलं आहे, आपण आलो करायचं, खायचं, त्यांना पण खाऊ घालायचं आणि मग जायचं.
हा. नाही नाही बरोबर आहे.
असंही नाही. आणि जवळ आहे, आपण थोडे जवळ राहतो म्हणून येतं.
ना त्याच्यासाठी मग ती येते, आईला बरं नसतं बाई, आईला बघायला जायचं कसल्या काय कारणाने येते, आपले 2 मिनिटं बघून जाते.
जर लांब असलं ना, यायचं, थोडा वेळ थांबायचं, काय म्हटली तर करून खायचं, परत जायचं.
हम्म.
त्याचा म्हणजे फायदा पण आहे चांगला.
पण एवढंच की माझ्या लेकरांना नाही म्हणजे ती स्वतः करते, खाते, ठेवते काय नाही ना, पण असं वाटत असं ना तुला की बाबा मला पण कोणीतरी खायला घालावं करून.
नाही अगं, पण असं राहून दे ना, काय हरकत नाही, मला खरंच काय वाटत नाही. नाही असं काही नाही, कधीतरी इकडं पण करायचंच आहे, तिकडं पण करायचंच आहे.
आता तू तिथं बी करते इथं बी करते, म्हणून असं वाईट वाटतं ना मला.
आता तिकडं मी जरी सासरी असले ना तरी पण मलाच करायला लागतं की नाही.
हा पण इथं आहे ना भाऊजाई आहे, भाऊ आहे, पण असं वाटतं ना.
मग इकडं आहे तर मग इकडं पण हा, पण आता ते तिचं बारकं बाळ आहे, ती कामाला जाते, सो नाही होत सगळ्यांना. आता हे पाणी टाकते.
थोडं अजून टाकू. चला, झाल्यावर दाखवते तुम्हाला. हे पिक्चर बघा कसे बघणं चाललंय हे बघा. हे ना
चांगला आहे का ग पिक्चर? हा हे लुडे.
पिक्चर बघती कशी बसून. हा हेराफेरी पिक्चर बघणं चाललंय दीदीच्या मांडीवर. दीदीच्या मांडीवर बघती पिक्चर. बापरे, खांद्यावर बसली होती का?